श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
अखेर शनिदेवांचा स्वतःच्या नक्षत्रात प्रवेश, या तीन राशींना मिळणार नशिबाची साथ. ग्रहमंडळात ठराविक कालावधीनंतर बऱ्याच घडामोडी घडत असतात. एखाद्या ग्रहाने राशी बदल किंवा नक्षत्र परिवर्तन केलं तर त्याचा परिणाम राशीचक्रावर होतो. न्यायदेवता शनिदेवांनी नक्षत्र बदल केला आहे, त्यामुळे तीन राशींचं भलं होणार आहे. ज्योतिषशास्त्रात शनिदेवांना न्यायदेवता संबोधलं गेलं आहे. शनी महाराजांची एखाद्यावर कृपा झाली तर रंकाचा राजा होण्यास वेळ लागत नाही. शनी महाराज जातकाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. त्यामुळे शनी महाराज राशीला येणार म्हटलं की भल्याभल्यांची पुरती दैना होते. त्यामुळे शनी महाराज कोणत्या स्थितीत विराजमान आहेत याकडे लक्ष लागून असतं. शनी महाराज सध्या मीन राशीत विराजमान आहेत. दुसरीकडे शनी महाराजांनी नक्षत्र परिवर्तन केलं आहे. शनी महाराजांनी स्वतःच्या उत्तराभाद्रपद नक्षत्रात प्रवेश केला. या नक्षत्रात 3 ऑक्टोबरपर्यंत असणार आहेत. या नक्षत्रावर शनीचं अधिपत्य आहे. त्यामुळे काही राशींना या बदलामुळे लाभ मिळणार आहे. करिअर आणि उद्योगधंद्यात प्रगती होताना दिसेल. चला जाणून घेऊयात की राशींबाबत. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वृषभ या राशीच्या जातकांना शनीच्या नक्षत्र परिवर्तनाचा लाभ मिळणार आहे, कारण या राशीच्या उत्पन्न आणि लाभ स्थानात शनिदेव गोचर करत आहेत. अशा स्थितीत शनीच्या नक्षत्र बदलाचा जातकांना लाभ मिळेल. नव्या स्रोताकडून उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. महत्त्वाचा करार या कालावधीत निश्चित होऊ शकतो. यामुळे दीर्घकालीन फायदा दर्शवत आहे. या कालावधीत केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. कर्क या राशीच्या जातकांवर शनी महाराजांचा सकारात्मक प्रभाव पडेल. या राशीच्या भाग्यस्थानात शनी महाराज गोचर करत आहेत. यामुळे जातकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. गेल्या काही दिवसांपासून अडकलेली कामं मार्गी लागतील. करिअरमध्ये प्रगतीची नवी दारं खुली होतील. विदेशात प्रवासाचा योग जुळून येईल. लग्नाच्या प्रतीक्षेत असलेल्या जातकांना चांगली स्थळं चालून येतील. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. तूळ या राशीच्या 6व्या स्थानात शनी महाराज गोचर करत आहेत. या काळात न्यायालयीन प्रकरणात यश मिळू शकते.
तसेच गुप्त शत्रूंवर सहज विजय मिळवाला. कोणाकडून उसनवारी घेतली असेल तर या काळात त्याची परतफेड होईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना यश मिळेल. या काळात वाहन आणि प्रॉपर्टी घेऊ शकता. मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळू शकते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.